संगमनेर शहरातील टॉप 10 इम्पिरियल यशोधन कार्यालयासमोर आज संगमनेर शहरात सर्वात मोठ्या दालनाचा दंडे गोल्ड अँड डायमंड्स भव्य शुभारंभ सोहळा उद्योजक मान्य राजेशजी मालपाणी यांच्या शुभहस्ते करण्यात आला. गेली 98 वर्षापासून दर्जा, विश्वास आणि कलेची परंपरा जपलेली, जुन्या व नव्या पिढीलाही आपल्यापणाने हक्काची वाटणारी नाशिकची सुप्रसिद्ध सराफी पेढीचे संचालक मान्य अनिल दंडे, योगेश्वर दंडे आणि समस्त दंडे परिवाराच्या वतीने मान्य राजेशजी मालपाणी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सुद्धा यथोचित सत्कार करण्यात आला. या निमित्ताने उद्योजक मान्य राजेशजी मालपाणी यांनी शुभेच्छा दिल्यात, तर या दालनाचे संचालक मान्य अनिल दंडे यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. तर संचालक योगेश्वर दंडे यांनी उपस्थित मान्यवरांचे बोलताना आभार मानले. यावेळी नाशिक, सिन्नर, संगमनेर तालुक्यातील अनेक मान्यवर आपले मोठ्या प्रमाणात उपस्थित होते आणि हा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
जिसने लिख दी संगमनेर की बहुत अनोखी कहानी, कहते हैं उसको राजेश मालपानी. जोरदार टाळ्यांचा गजरात. त्यांचं पुन्हा एकदा आपण स्वागत करणार आहोत. आणि आता दंडे गोल्ड अँड डायमंडची ही शाखा सगळ्या संगमनेर वासियांसाठी आजपासून भेटीला येते. मालपाणी सरांचा सत्कार या ठिकाणी संपन्न करणार आहोत. सगळ्यांना, माझी सगळ्या संगमनेर वासियांना विनंती आहे, आपण पायरीचं थोडं खाली आपण थांबणार आहोत. थोड्या वेळाने आपण सगळेच जण सदिच्छा भेट, ज्यांच्या पुस्तकाप्रमाणे त्यांचं आयुष्यच एक ओपन सिक्रेट आहे, ज्यांनी त्यांच्या उद्योगात आणि समाज सेवेत सुद्धा आपला मोलाचा ठसा उमटवलेला आहे, असे मालपाणी ग्रुपचे चेअरमन आदरणीय मालपाणी सरांचा सत्कार आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात करणार आहोत. आणि इतकंच म्हणेल, जिसने लिख दी संगमनेर की बहुत अनोखी कहानी, कहते हैं उसको राजेश मालपानी. जोरदार टाळ्यांचा गजरात. त्यांचं पुन्हा एकदा आपण स्वागत करणार आहोत. आणि आता दंडे गोल्ड अँड डायमंडची ही शाखा सगळ्या संगमनेर वासियांसाठी आजपासून भेटीला येते. अनिल दंडे सरांना विनंती करेल की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
संगमनेरमध्ये आज दंडे गोल्ड अँड डायमंडचं आगमन झालं आणि संगमनेरमध्ये येताना मला फार आनंद होतो आहे. आदरणीय श्री राजेश मालपाणी सर हे आज आम्हाला उद्घाटक म्हणून लाभले. मी त्यांचा खूप आभारी आहे. नाशिक आणि संगमनेर याच्यातलं अंतर 60 किलोमीटर आज 0 किलोमीटरवर आले असं मी म्हणेन. खूप मोठ्या प्रमाणावरनं संगमनेरमधनं नाशिकमध्ये कस्टमर आमच्याकडे येत होते. बरेच दिवसापासून आम्हाला तशी मागणी पण होती, तर आज खऱ्या अर्थाने ती पूर्ण झाली मी असं म्हणेन. आदरणीय श्री मालपाणी सर यांच्यासारखा मोठा मोठी व्यक्ती आम्हाला आज उद्घाटनासाठी लाभली. ते आमच्याकडे आले, वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि त्यांचे आशीर्वाद आणि सहकार्य संगमनेरमध्ये असंच आम्हाला मिळत राहील अशी अपेक्षा करतो. संगमनेरवासीय हे असंच प्रेम आमच्यावर यापुढे करत राहतील ही पण अपेक्षा बाळगतो. सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
संगमनेर म्हटलं की आपल्या सगळ्यांनाच मालपाणी सर आणि मालपाणी ग्रुप हे नाव आठवतंच आणि मला वाटतं आजपासून अजून अभिमानाने सांगता येईल की संगमनेर म्हणजे दंडे गोल्ड अँड डायमंड्स आणि तुम्ही आल्यामुळे हा सोहळा अजूनच सुंदर झाला, त्यामुळे टाळ्या जोरदार वाजल्या पाहिजे. आणि आता आपण सगळेच जण ज्यांना ऐकण्यासाठी आतुर झालेलो आहोत, मी आधी अगदी सगळ्यांच्या कडून मी मालपाणी सरांना विनंती करणार आहे की आपण सुद्धा आमच्या सगळ्यांशी संवाद साधायचा.
या ठिकाणी उपस्थित असलेले Dande and diamonds, gold and डायमंड्सचे अनिल sir, Yogeshwar sir, सगळा दंडे परिवार आणि संगमनेरवासी. आज संगमनेरला मोठा भाग्याचा क्षण आहे की दंडेंनी ज्यांची पुण्याकडे कूच चालली आहे आणि तिकडे मुंबईकडे कूच चालली आहे, कारण दंडे नाशिक रोडला आहेत, सिन्नरला आलेत, आता संगमनेरला आलेत, हळूहळू पुढे पुण्याकडे जातील आणि याच वर्षी नाशिकलाही त्यांचं दालन चालू होत आहे, म्हणजे बॉम्बे साईडलाही त्यांची कूच जोरात चालणार आहे. आणि त्यांचं संगमनेर शहरवासियांतर्फे निश्चित स्वागत आहे. आपला तालुका हा समृद्ध तालुका आहे आणि त्यामुळेच त्यांनी तो निवडला असावा. जवळजवळ संगमनेर तालुक्यात सगळ्या बँकांच्या आणि पतसंस्थांच्या मिळून किती ठेवी असतील दंडे साहेब, तुमचा अंदाज?
मला तर सांगता येणार नाही, ते तुम्ही जास्त चांगलं सांगता.
<laughs> जवळजवळ 5,000 कोटीच्या ठेवी संगमनेर तालुक्यातल्या पतसंस्थांमध्ये आणि बँकांमध्ये. आणि या सगळ्याला पर्याय म्हणून मागच्या 2 वर्षात सोनं परत एकदा खूप वर आलंय की जिथे काही स्टॅग्नन्सी वाटत होती तिथेही आता रेट वाढत चाललेत आणि लोकांना पर्यायी इन्व्हेस्टमेंट म्हणून काही त्याच्यासोबत सोबत, म्हणजे आपला सोना हा फक्त दागिना राहिला नाही आहे, इन्व्हेस्टमेंटसाठीही सोनं घ्यावं या पद्धतीने सोन्यामध्ये लोक इन्व्हेस्ट करतायत. त्यामुळे निश्चित जेव्हा दंडेसाहेब आले माझ्याकडे, तुम्हाला कार्यक्रमाच्या उद्घाटनाला यायचं आहे, मी म्हटलं मला कसं काय, मी काही फिट नाही आहे, आम्ही 10 रुपयाला 10 ग्रॅम विकतो आणि ते लाख रुपयाला 10 ग्रॅम, म्हणजे 10,000 पट मोठ्या व्हॅल्यूच्या धंद्याच्या उद्घाटनाला तुम्ही आम्हाला बोलवताय. परंतु त्यांचा मोठेपणा आहे की त्यांनी निमंत्रण दिलं आणि खूप पाहून आनंद झाला. जसं आपण अलिबाबाच्या गुहेत शिरतो तसं आत शिरल्यावर वेगवेगळ्या आणि बरोबर आधी छोट्या गोष्टी पाहायला मिळतील, मग मोठ्या, मग त्याहून मोठ्या आणि वर गेलं तर डायमंड पाहायला मिळतील. असं सगळंच अगदी प्लॅनिंगने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आता खूप हा बिझनेसही बदलत चालला आहे. एक विश्वास आणि जो दंडे परिवाराने आता 98 वर्षाची पिढी, 2 वर्षातच त्यांची सेंचुरी पूर्ण होणार आहे, शतकपूर्ती होणार आहे. आणि या शतकपूर्ती महोत्सवाकडे वाटचाल करत असताना जो विश्वास या पिढीने निर्माण केला आहे, प्रचंड विश्वास, कारण हा सगळा धंदा जो आहे हा केवळ विश्वासावर चालणारा आहे. आणि हा विश्वास त्यांनी नाशिककरांचा आणि सगळ्याच परिसराचा जेव्हा संपन्न केला तेव्हाच एका दुकानाचं शोरूम होतं आणि शोरूमची चेन तयार होते. त्यामुळे ही जी काही चेन आता दंडेंची तयार होते, आज हा श्रावणाचा शेवटचा दिवस आणि शंकराला प्रिय असलेलं बेल आणि त्यांची 3 पानं आणि आज तिसरी शाखा दंडेंची या निमित्ताने या ठिकाणी चालू होत आहे. आणि अनेक नवीन गोष्टी आता लवकर नवीन जनरेशनही त्यात ॲक्टिव्ह झाली आहे. हे सगळं डिझायनिंगही सुनबाईंनी केलं आहे, इंटेरियरही सगळ्या गोष्टी इनहाऊस आहेत. हळूहळू जे AI डिझायनिंगही आपल्याला इथे पाहायला मिळेल. कधी कदाचित शोकेसमधून न काढता वेगवेगळ्या डिझाईन्स ज्या इथे नसतील त्याही तुमच्या गळ्यात कशा दिसतील हे त्या AIच्या आणि या सगळ्या माध्यमातून इथे पाहायला मिळेल. अशा अनेक नवीन नवीन गोष्टी येत राहतील. निश्चित हा धंदा खूप चॅलेंजिंग आहे. संगमनेर तालुक्यात जशा ठेवी मोठ्या आहेत तशा सोनारांच्या दुकानही 125 दुकान, कालच मी विचारलं, जवळजवळ 125 दुकान आपल्या तालुक्यात आहेत. पण आज जे भव्य शोरूम आपण पाहताय आणि पुण्याचे पुन्हा गाडगे आलेत, नाशिकहून दंडे आलेत, हा संगमनेरवरचा त्यांचा विश्वास आणि संगमनेरची ही ग्रोथची स्टोरी अशीच कायम राहो आणि त्यांची भरभराट पुढे दोन्ही दिशांना जी कूच चालू आहे त्यांची, ती चारही दिशांना त्यांची अशी चालू राहो, याच या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि जो सन्मान या ठिकाणी आमचा केला त्याबद्दल धन्यवाद देतो. Thank you.
Sir, आणि एक थोडी दुर्मिळ अशी गोष्ट आहे. आमच्या या व्यवसायाला 98 वर्ष पूर्ण झाली, पण आमच्या व्यवसायाचा एक 100 वर्षाचा कस्टमर माझ्याकडे आज आलाय. मी त्यांना बोलवलं. या योगेश जाधव म्हणून 100 वर्षाचे गृहस्थ आणि त्यांना 100 वर्ष 15 ऑगस्टला पूर्ण झाले.
आज हा दुर्दैवी योग आहे की माझा 100 वर्षाचा कस्टमर, आमच्या आजोबांचा कस्टमर. तर आमच्या तिसऱ्या शाखेला यांचे आशीर्वाद, मालपाणी साहेबांसारखे सुवर्ण हाताने केलेलं ओपनिंग आणि या सगळ्यांच्या आशीर्वादाने, संगमनेरकरांच्या आशीर्वादासह आज ही शाखा आम्ही सुरू करत आहोत आणि अशीच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्यावे. आमच्या या आजच्या ओपनिंगमध्ये इथले आमच्या दुकानाचे मालक डेरिंगे सर, त्यांचे परमपूज्य वडील, कर्मचारी वर्ग आणि इतर सर्व ज्यांनी मला आता सहकार्य केले त्यांचा मी मनपूर्वक आभार. Thank you.
तर सहस्त्र बेलपत्र अशीच आपण वाहणार आहोत. आणि तुम्ही ठेवींबद्दल बोललात, मला वाटतं हो, आधी तर आपण आजोबांचा सत्कार इथे संपन्न करणार आहोत. आजोबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दंडे गोल्ड अँड डायमंड्स कायमच कृतकृत्य आहे. खूप अभिमान वाटतो की असे ग्राहक आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पोहोचले. पुन्हा एकदा आमच्या या सुवर्ण ग्राहकासाठी जोरदार टाळ्या आपण वाजवणार आहोत. अदानी साहेब इथे येणार आहेत म्हणून इतक्या संख्येनं लोक इथे उपस्थित आहेत. मला वाटतं दंडे गोल्ड अँड डायमंड्सला खरं सोनं पारखता येतं आणि म्हणून आज खास तुम्हाला इथे आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आणि तुम्ही आता म्हणालात की शोरूम खूप सुंदर दिसतंय. हो, सगळ्यांनाच हे शोरूम खूप आवडतंय आणि दंडे गोल्ड अँड डायमंड्सच्या परिवाराचाच त्या सदस्य आहेत आणि त्या आमच्या ऑफिशियल प्रेमाच्या आर्किटेक्ट सुद्धा आहेत. सो आपण आता त्यांचा सन्मान संपन्न करणार आहोत. या संपूर्ण शोरूमला डिझाईन करणारा आर्किटेक्ट सौ जान्हवी शिंदे दंडे यांचा सत्कार अनिल सरांनी संपन्न करावा अशी मी त्यांना विनंती करते. साकार झाले आणि यामागची संपूर्ण संकल्पना आणि मेहनत ज्यांची होती ते आपल्या आर्किटेक्ट जानकी मॅडम यांचा सन्मान आपण अनिल सरांच्या हस्ते संपन्न करतोय. टाळ्या जोरदार वाजल्या पाहिजे. या सन्मानानंतर मी आदरणीय पाहुण्यांना विनंती करते, अनिल सर संपन्न करतायत. टाळ्या जोरदार वाजल्या पाहिजे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचा करणार आहोत. यानंतर आदरणीय चकोर साहेब यांचा सन्मान दंडे गोल्ड अँड डायमंडच्या वतीनं योगेश्वर दंडे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. आदरणीय चकोर साहेब हे सगळे दंडे गोल्ड अँड डायमंड्सच्या पाठीशी उभे असणारे खंबीर हात आहेत, त्यांच्यासाठी तितक्याच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आदरणीय योगेश्वर दंडे सर यांचा सन्मान संपन्न करतायत. BR चकोर साहेब यांचा सन्मान आपण संपन्न करतो.
टाळ्या कमी नाही पडल्या पाहिजेत, कारण या सगळ्यांचा पाठिंबा तितकाच मोलाचा आहे.
गाडीपासून चालली.
स्पेशल असं आहे की
.
नमस्कार सर्व संगमनेरकरांना. माझं नाव योगेश्वर धनंजय दंडे, दंडे गोल्डन डायमंडचा संचालक. आज 24 ऑगस्ट रोजी आमची संगमनेरची शाखा याचं उद्घाटन झालं श्री राजेश मालपाणी यांच्या हस्ते. ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि मला सांगायला खूप आनंद होतो की संगमनेरकरांसाठी एक खास ऑफर आहे. 24, 25 आणि 26 ऑगस्ट ला सर्व दागिन्यांच्या मजुरीवरती फ्लॅट 50% सूट आहे. तर या ऑफरचा नक्की लाभ घ्या. 100 आमच्या पेढीला नक्की व्हिजिट करा. Thank you so much.